वांगी येथील शेतीपंपाचे बंद असलेले ट्रान्सफॉर्मर तात्काळ सुरू करा, शेतकऱ्यांची मागणी, अन्यथा शुक्रवारी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा. महावितरण कंपनीने शेतीपंपाच्या वीज बिल थकबाकी वसुलीसाठी वांगी तालुका कडेगाव येथील 10 ट्रान्सफॉर्मर बंद केले आहेत. त्यामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान होत आहे. यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी कडेपूर येथील कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांना जाब विचारला. तसेच बंद केलेल्या ट्रान्सफॉर्मर 2 दिवसात सुरू करावेत, अन्यथा शुक्रवार दिनांक 27 रोजी वांगी येथील ST stand चौकात रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. महावितरण कंपनीच्या कडेपूर येथील शाखा कार्यालयातील सहाय्यक अभियंता अजित काशे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की महावितरण कंपनीने सध्या गावातील शेतकऱ्यांची शेतीपंप वीज बिल थकबाकीसाठी वीज तोडण्यात आली आहे. वीज वितरण कंपनीने अचानक कोणतीही पूर्वकल्पना न देता शेतीपंपांची वीज तोडल्याने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. पाण्याअभावी पिके वाळू लागले आहेत, जनावरांचे पाण्याअभावी आबाळ होत आहे. तरी महावितरण कंपनीने वांगी गावामध्ये जे ट्रान्सफॉर्मर बंद केले आहेत ते ट्रान्सफॉर्मर तातडीने सुरू करावेत. तसेच वीज बिल थकबाकी भरण्यासाठी शेतकऱ्यांना हप्ते पाडून द्यावेत, अन्यथा गावातील शेती पंपाचा वीज पुरवठा करणारे ट्रान्सफॉर्मर बंद करण्यात यावेत. याबाबत 2 दिवसात निर्णय घेऊन शेती पंपाची बंद केलेली वीज ताबडतोब सुरू करावी, अन्यथा गावातील संपूर्ण शेती पंपाची वीज बंद करावी. याबाबत 2 दिवसांत निर्णय घेण्यात यावा, अन्यथा शुक्रवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता वांगी येथे ST stand चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा दिला आहे. यावेळी राजेंद्र मोहिते, दाजीराम मोहिते, हनुमंतराव मोहिते, शिवाजी मोहिते, सुधर मोहिते, रमेश शेडके, लहू मोहिते, विशाल मोहिते, प्रज्योत मोहिते, इंद्रजित मोहिते, गोविंदा मोहिते, अजय मोहिते, अरुण मोहिते, विपुल मोहिते, अधिक मोहिते, लालदासो मोहिते, पांडुरंग मोहिते, सुकुमार कदम यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.